ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सुरू होणार असल्यानं सत्तेपासून दुरावलेल्या कार्यकर्त्यांचा उत्साह संचारलाय. जिल्ह्यात सध्या भाजपचे पाच, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे चार आमदार आहेत. ShivSena ठाकरे गटाचा एक आणि शेकापचे एक आमदार आहे. जिल्ह्यात भाजप आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची ताकद जवळपास समान असल्यानं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाविरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामना होणार असल्याचं सध्याचं चित्र आहे. सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मार्च दोन हजार बावीसपासून प्रशासक राज सुरू आहे. आता न्यायालयाच्या निकालानंतर निवडणुकीचा मार्ग हा मोकळा झालाय. शासनाने महापालिका, नगरपालिकांपाठोपाठ जिल्हा परिषदेचाही प्रभाग रचनेला कार्यक्रम जाहीर केल्यानं ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्याची शक्यताही निर्माण झाली आहे. दरम्यान लोकसभा विधानसभा निवडणुकीत पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलेल्या कार्यकर्त्यांच्या आशा या आता पल्लवित झाल्या आहेत. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचं मोहोळ, माढा आणि करमाळा या तालुक्यात बऱ्यापैकी वर्चस्व आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन ShivSena ठाकरे गटात प्रवेश केला होता. तेव्हापासून अजितदादांच्या राष्ट्रवादीचं जिल्हाध्यक्षपद हे रिक्तच आहे. दरम्यानच्या काळात सोलापूरच्या संपर्क मंत्रिपदाची जबाबदारी मुख्यमंत्री ajitpawar यांनी स्वतःकडे घेतली. परंतु निवडीनंतर पक्ष संघटनेच्या कामासाठी त्यांचा जिल्ह्यात एकही दौरा झाल्याचं ऐकवत नाही. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांपूर्वी त्यांच्या पक्षाला नवीन जिल्हाध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. ShivSena ठाकरे गट व शिंदे गटाची ताकद ही नगण्य असल्यानं त्यांच्या वाटेला फारशा जागा येतील असं वाटत नाही. दरम्यान अक्कलकोट येथील माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे आणि करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यांच्या पाठोपाठ आता उत्तर सोलापूर तालुक्याचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे हेही शिंदे गटाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जिल्ह्यात काही प्रमाणामध्ये शिंदे गटाची ताकद ही वाढताना दिसत आहे. दुसरीकडे डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी Congress जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर ते पद रिक्तच आहे. कार्याध्यक्ष असलेले मंगळवेढ्याचे ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्यावरती प्रभारी अध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. Congress चे निरीक्षक मोहन जोशी यांनी जिल्हाध्यक्षपदाची व्यक्तीचा शोध सुरू केला. यासाठी काही नावे पुढे आलेली आहेत, परंतु जोशी यांनी हवा तसा अध्यक्ष त्यांना मिळत नसल्यानं त्यांची गोची झाली. पंढरपूरचे भगीरथ भालके यांच्याही नावाची चर्चा होती, परंतु त्यांनी नकार दिल्यानं सांगण्यात येत आहे. आता तर त्यांनी शिंदे गटाची वाट धरल्याचंही बोललं जात आहे. जिल्हाध्यक्ष न मिळणं ही Congress साठी नामुष्की आहे.
माळशिरस, माढा, मोहोळ आणि करमाळ्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, त्यामुळे साहजिकच तेथे त्यांची ताकद असणार आहे. त्यामुळे दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर येथे भाजपचे आमदार आहेत. भाजपचे दोन आमदार हे शहरी भागातील असल्यानं त्यांचा जिल्हा परिषदेवरती फारसा प्रभाव दिसणार नाही. बार्शीत ShivSena ठाकरे गटाचा तर सांगोल्यात शेकापचे आमदार आहेत, त्यामुळे तिथे बऱ्यापैकी त्यांची ताकद ही असणार आहे. तर अक्कलकोटला भाजपचा आमदार असला तरी माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे हे ShivSena शिंदे गटात गेल्यानं तेथेही आता समसमान जागा येतील असं चित्र आहे. काही झालं तर जिल्हा परिषदेची लढत ही भाजप विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतच होईल हे निश्चित आहे.